Pimpri Chinchwad शहरामध्ये मोठ्या उत्साहात यावर्षी गणपती बाप्पाचं विसर्जन पार पडलं. दोन वर्ष साध्या पद्धतीने घरीच गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर यावर्षी कोरोनाचे नियम शिथिल झाल्यानंतर सगळ्यांनीच सार्वजनिक विसर्जन घाटावर जाऊन गणपती बाप्पाची शेवटची आरती करत आपल्या घरच्या बाप्पाला शेवटचा निरोप दिला. यंदाच्या वर्षी Pimpri Chinchwad शहरातील दोन प्रमुख विसर्जन घाट जय झुलेलाल घाट पिंपरी आणि थेरगाव घाट चिंचवड या ठिकाणी पिंपरी चिंचवडकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून वाजत गाजत गणपती बाप्पाचे विसर्जन केले. Pimpri Chinchwad महानगरपालिकातर्फे या ठिकाणी विसर्जनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी हौद बांधण्यात आले होते, जेणेकरून नागरिक आपल्या बाप्पाचे विसर्जन थेट नदीत न करता हौदामध्ये विसर्जन करतील, त्यामुळे नदीचं प्रदूषण होणार नाही, ज्याला पिंपरी चिंचवडकरांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे घाटावर विविध सामाजिक संस्थांद्वारे गणेश मूर्ती दान हा उपक्रम राबवण्यात आला आणि कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला होता. या बातमीचा घाटावरून थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, गणपती बाप्पाला निरोप देण्याचं जे काम चाललंय ते सगळीकडं सर्वत्र मोठ्या उत्साहात चाललंय. आज अ, गणेश विसर्जन आहे. आपण पाहू शकता त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील मोठ्या उत्साहात आपल्या बाप्पाचा निरोप घेताना आपल्याला गणेश भाविक दिसत आहेत. आता मी आहे पिंपरी येथील झुलेलाल घाटामध्ये आणि आपण माझ्या माव मागं पाहू शकता की मोठ्या उत्साहात अ, भाविकांकडून इकडे आपल्या गणपती बाप्पाला शेवटचा निरोप दिला जातोय. अ, पालिका प्रशासन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सज्ज झाले आहे. कुठेही अ, नदी नदीमध्ये अ, प्रदूषण होता कामा नये यासाठी पालिकेद्वारे या ठिकाणी सार्वजनिक सगळे गणेश अ, जे अ, मंडळ असतील, घरगुती गणपती असतील, त्यासाठी पालिकेकडून या ठिकाणी अ, हौद बांधण्यात आलेत. आणि त्याचप्रमाणे पालिका याची देखील दखल घेत आहे की नदीमध्ये कचरा साचू नये, कुठेही पी ओ पीच्या मूर्त्यांमुळे नदीला प्रदूषण होऊ नये, त्यासाठी या ठिकाणी अ, घाट बांधण्यात आले आणि त्या अ, घाटामध्ये जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं त्या मूर्त्या पालिका आपल्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी परत त्याची रिसायकलिंगची प्रोसेस होती. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत आहे, आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप देत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.